नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे. तर आता हे प्रतापराव या चैतन्याला आणि अश्विनला म्हणतात, अरे तुमच्या दोघांचं काय चाललंय, हे प्रोजेक्टर चालते की नाही? अरे नाही तर उगाचच आपला प्लॅन फ्लॉप व्हायचा. तर आता मंडळी हा अश्विन म्हणतो, काय हो बाबा, आम्ही तुम्हाला काही बिनडोक वाटतोय का? अहो आम्ही सगळं चेक केलेलं आहे. नाही म्हणजे हा प्रोजेक्टर चालवायला येणार नाही का आम्हाला? तर आता मंडळी हा चैतन्य म्हणतो, अरे आपण बिनडोकच आहोत. अरे तू TVचा रिमोट आणलंयस, अरे हा प्रोजेक्टरचा रिमोट नाही आहे. तर मंडळी आता अश्विन म्हणतो, अरे पण मी तर हा. तर आता हे प्रतापराव म्हणतात, ए ए काय चालले काय तुमचं? चला चला पटकन, काय राहिले ते आणा पटकन, चला. काय चाललंय यांचं काय माहीत. आणि आता मंडळी ते अश्विन आणि चैतन्य ते प्रोजेक्टरचं रिमोट घ्यायला जातात. आणि आता हे प्रतापराव मधुभाऊकडे येतात आणि म्हणतात, अहो मधुभाऊ, हे तुमचं काय चाललंय, तुम्ही का फुगवतायत फुगे? आणि आता मंडळी हे प्रतापराव परत आता या चैतन्याला आणि अश्विनला परत वरडतात आणि म्हणतात, हे मला पहिले एक सांगा, हे जे फुगे फुगवायचं काम कोणाचं होतं? तर आता मंडळी हे दोघेही जण एकमेकांकडे बोटं दाखवतात. तर आता हे प्रतापराव म्हणतात, तुम्हाला लाज आहे का जरा तरी? अरे तुमचं वय काय आणि त्यांचं वय काय? तर आता मंडळी आता हे मधुभाऊ म्हणतात, अहो त्यांनी नाही सांगितलं मला का, मीच मागून घेतलं. तर आता चैतन्य म्हणतो, अहो काका असं काय करताय तुम्ही, आता आम्हाला ते प्रोजेक्टरचं काम करू द्या. तर आता मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात की हा जा जा आता इकडून निघा आणि ते काम करा. आणि आता मंडळी ही अस्मिता मस्त त्या बेडवर बसून या दोघांवर हसत असते. आणि आता मंडळी कल्पनाताई अस्मिताच्या जवळ येतात आणि म्हणतात, अगं ए अस्मिता. आणि आता ही अस्मिता म्हणते, अगं काय झालं आई? हा तर आता ही कल्पनाताई म्हणते, अगं तू तिची जलेबीची ऑर्डर दिली की नाही? अगं किती वेळ झाला अजून ती डिलिव्हरी आली कशी नाही? हा तर आता ही अस्मिता म्हणते, हां ती येईल ना आता थोड्या वेळाने, ती डिलिव्हरी येईल आता ती 9 वाजूपर्यंत. तर आता मंडळी आता ही कल्पनाताई म्हणतात, अगं रात्रीचे 9 वाजता का? अगं आत्ताचे 9 वाजून पण गेलेले आहेत. तर आता मंडळी ही अस्मिता जरा साईडला येते आणि आता तिने त्या डिलिव्हरी बॉयला कॉल केलेला आहे. आणि आता ती म्हणते, काय हो मी तुम्हाला किती वाजता डिलिव्हरी द्यायला सांगितलेली आणि आता तर तुम्ही किती वाजवलेले आहेत. तर आता मंडळी असं वाटतंय की आता तिकडून हो हो आपल्याला असा आन्सर आलेला आहे. आणि आता अस्मिता म्हणते की आणि ती जलेबी जराशी कुरकुरीत करा हा का, चला आता ठेवा फोन. आणि आता मंडळी फोन ठेवल्यावर आता हे पूर्ण आजी या अस्मिताला आवाज देतात, अस्मिता इकडे ये गं. अगं काय तू कुरकुरीत जलेबी सांगितली ना, तर एक काम कर ना, त्यातले कुरकुरीत जलेबी आहे ना तू पण खा. अगं म्हणजे तुझ्या जिभेला आहे ना एक गोडवा येईल बघ मस्त. आणि आता मंडळी सर्वजण घरातले हसायला लागतात आणि अस्मिता म्हणते, अय्या म्हणजे अर्जुनच्या आधी मी गोड खायचं. आणि आता हे पूर्ण आजी आणि कल्पना ताई पण हसतात. आणि आता मंडळी थोड्या वेळानंतर तिच्याच लक्षात येतं आणि ती म्हणते, काय गं पूर्ण आजी, तर आता मंडळी इथेच बघा, रविराज, प्रतिमा, सुमन आणि नागराज आणि ही प्रिया आलेली आहे. आणि आता मंडळी हे प्रतापराव म्हणतात, अरे बरं झालं तुम्ही सगळे आलात. अरे अर्जुन आणि सायली अजून खाली यायचेत, आम्ही सगळ्यांनी त्यांच्यासाठी एक मस्त सरप्राईज प्लॅन बनवलेला आहे. तर आता मंडळी आता पूर्णाजी म्हणते की तुम्ही आलात ना तर मग घर खूप जास्त छान वाटतंय. आणि आता मंडळी ही प्रियामध्येच म्हणते की पूर्णाजी मी काय मदत करू का गं? नाही अगं, जर म्हणजे मदत करायची असेल तर सांग ना मला. तर आता ही पूर्णाजी म्हणते, अरे पण आमचं सगळं काम झालं आहे, अरे काय रे प्रताप. तर आता मंडळी इथेच बघा, हा अर्जुन त्याच्या कपाटामधले जे लॉकर असतं त्याच्यातले तो कॉन्ट्रॅक्ट पेपर काढत असतो. आणि आता मंडळी ते कॉन्ट्रॅक्ट पेपर तो हातात घेतो आणि आता तो विचार करतो, या कॉन्ट्रॅक्टचे आता शेवटचे दिवस उरलेले आहेत, माझ्या आणि सायलीच्या डिस्टन्समधले पण थोडेसेच दिवस आता बाकी आहेत. एवढ्या दिवस मी हे लीगल पेपर जपून ठेवलेले होते, आपण आता मिसेस सायलीला प्रपोज केल्यानंतर या लीगल पेपरचा काहीच उपयोग राहणार नाही आहे. आणि आता मंडळी तेवढ्यात आता त्याला सायली दिसते. ती सायली केस वगैरे विचरत असते आणि हा अर्जुन आता तिच्याकडे बघून हसत असतो. आणि आता मंडळी शेवटी आता सायलीचं पण लक्ष अर्जुनवर जातं आणि आता ती जेव्हा जवळ येते तेव्हा आता अर्जुन जरासं होशमध्ये येतो. आणि मंडळी आता ही सायली या अर्जुनला विचारते, मला तुम्हाला काहीतरी एक विचारायचं आहे. हा तर आता अर्जुन ते कॉन्ट्रॅक्ट पेपरचे पेपर असे ठेवतो आणि तो म्हणतो की बोला ना बोला ना, काय बोलायचं आहे तुम्हाला. तर आता मंडळी आता ही सायली अर्जुनला म्हणते की तुम्ही मला वाढदिवसाच्या दिवशी काय देणार. तर आता अर्जुन म्हणतो, बोला ना तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला ज्वेलरी पाहिजे, साडी पाहिजे, काय पाहिजे तुम्हाला. तर आता मंडळी आता ही सायली म्हणते, मला तुमचा फक्त वेळ पाहिजे. तर आता मंडळी आता हा अर्जुन म्हणतो, काय वेळ वेळ हवा आहे तुम्हाला. तर आता ही सायली म्हणते, हो मला तुमचा फक्त एक वेळ पाहिजे. तर आता मंडळी ही सायली म्हणते की मला तुम्हाला काहीतरी एक सांगायचं आहे. तर आता अर्जुन म्हणतो, मग बोला ना मग तुम्ही. तर आता ही सायली म्हणते की इकडे सतत कोणीतरी येत असतं, एक अशी जागा पाहिजे जिकडे आपल्यामध्ये कोणच येणार नाही. तर आता मंडळी हा अर्जुन म्हणतो, म्हणजे कुठे? हा तर आता ही सायली म्हणते, म्हणजे मी एक कॅफेमध्ये आपल्यासाठी एक टेबल राखून ठेवायला सांगितलेलं आहे. आता मंडळी हे सगळं सायली बोलल्यावर हा अर्जुन खूप जास्त खुश झालेला आहे. नाही म्हणजे घरच्यांसोबत पण आपण साजरा करूयात आपला वाढदिवस, पण आपल्यासाठी पण थोडासा वेळ हवा ना, चालेल का तुम्हाला? हा तर आता हा अर्जुन म्हणतो, म्हणजे तो आता मनातल्या मनात म्हणतो, अहो चालेल काय, धावेल धावेल मला, मी आज त्याच कॅफेमध्ये तुम्हाला प्रपोज करणार मिसेस सायली. पण तुम्हाला सायलीच्या फुलाची खूप जास्त ॲलर्जी आहे ना, त्यामुळे तुम्ही मागून या, आम्ही पहिलं जाते आणि तुम्ही मागून या, आणि मी तेव्हा बघेन ना की जी हा म्हणजे म्हणजे जी तुम्हाला फुले आवडते ती तिकडे आहे की नाही. पण मंडळी आता अर्जुन आणि सायली विचार करतात की घरातले सर्व सदस्य कुठं आहेत. आणि आता ही सायली म्हणते की जाऊ द्या, मी तुम्हाला कॉफी बनवते हा का. हा तर आता मंडळी तेवढंच आता सर्व म्हणजे सर्वजण आता बाहेर येतात, म्हणजे आता सर्व सदस्य हळूहळू बाहेर येतात आणि हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे असं बोलत बोलत येतात. आणि आता मंडळी खूप वेळ सगळेजण हॅपी बर्थडे टू you असे बोलत असतात. आणि आता मंडळी असं वाटते की अर्जुनपेक्षा तर खुश जास्त सायली झालेली आहे, पण मंडळी अर्जुन पण खूप जास्त खुश असतो. तर आता मंडळी सर्व सदस्य जण खुश असतात, म्हणजे सर्व घरातले सदस्य खुश असतात. आणि आता कल्पनाताई सायलीच्या जवळ येते आणि म्हणते, काय गं सायली, तू शेवटी आता अर्जुनसाठी तू म्हणजे तू आता त्यासाठी हे कॉफी करणारच होती ना? अश्विनी तुला काल काय सांगितलं की तू कुठल्याच कामाला हात लावायचा नाही आहेस. आता मंडळी ही विमल म्हणते सायलीला, अहो सायली ताई, वहिनींनी सांगितल्याप्रमाणे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण मी बनवून ठेवलेलं आहे. आता मंडळी सायली आणि अर्जुन एकामेकांकडे बघत असतात की आता आपण आपला प्लॅन कसा करायचा म्हणून. आणि आता मंडळी हा नागराज म्हणतो, आम्ही सगळे किल्लेदार आमच्या पोटात खूप जागा घेऊन आलोय बरं का. तर आता मंडळी हे पूर्णाजी म्हणतात की अरे वा वा वा, सकाळचे अरे म्हणजे सकाळचं नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण आपण सगळे एकसाथच करणार, म्हणजे हेच खूप मस्त सेलिब्रेशन आहे. तर आता मंडळी इथेच पहा, आता ही विमल म्हणते की अहो वहिनी यांचं आता औषण राहिलेलं आहे. तर आता मंडळी आता ही कल्पनाताई म्हणते की हो सायली आणि अर्जुन चला बरं बसा. आणि आता मंडळी सायली आणि अर्जुन औषणासाठी बसलेले सोफ्यावर आहेत. आणि आता मंडळी अस्मिता अर्जुनला विचारते, अर्जुन हा औषण हा शब्द जरा बोलून दाखव बरं. हा तर आता अर्जुन म्हणतो, ए ए अस्मिता ताई, तू माझी जरा मस्करी नको करू हा का. हा तर आता ही प्रिया म्हणते, काय गं अस्मिता, अगं तू आज तरी अर्जुनला त्रास नको देऊस ना, अगं आज त्याचा खास दिवस आहे. हा तर आता ही कल्पनाताई म्हणतात, अगं ए तन्वी, आज फक्त अर्जुनचाच नाही, अगं नाही तर सायलीचा पण वाढदिवस आहे. आता मंडळी परत आता ही प्रिया उगाचच नाटकाचं हसत असते. तर आता मंडळी शेवटी आपल्याला औषणाचं दाखवलेलं आहे. आणि आता मंडळी औषण आता कल्पनाताईंनी केलेलं आहे, पूर्णाजींनी केलेलं आहे, प्रतिमा आत्यानी केलेलं आहे. आणि आता मंडळी हे प्रतापराव म्हणतात की अहो मधुभाऊ, तुम्ही आहे ना तुमच्या लेकीला आणि जावईला हे करा ना, ओवाळा ना. तर आता हे मधुभाऊ म्हणतात, काय मी करू, मी कसं ओवाळणार, रीतीप्रमाणे तर फक्त स्त्रियाच ओवाळू शकतात ना. तर आता मंडळी आता हे पूर्णाजी म्हणतात, एकदम अगदी बरोबर बोलतोय हा प्रताप. बघा आता जसं अर्जुनला त्याच्या आत्याने ओवाळलं, त्याच्या आजीने ओवाळलं, त्याच्या आईने ओवाळलं, तसंच मग आता सायलीचे बाबा आता सायलीला ओवाळणार आणि अर्जुनला ओवाळणार. तर आता मंडळी मधुभाऊ पण औषणाचं ताट घेतात आणि पटकन आता सायली आणि अर्जुनला ओवाळतात. आणि आता मंडळी अर्जुन आणि सायली म्हणजे मधुभाऊच्या पाया पडतात. आणि आता मंडळी कल्पनाताई म्हणते की जसं आता तुम्ही मधुभाऊच्या पाया पडालात ना, तसं आता सगळ्यांच्या जोडीनं पाया पडा.
तर आता मंडळी इथेच बघा, आता या प्रियाला वाटतं हे पचत नाही आणि ती म्हणते की जोडीने पाया पडायला काय त्यांचा काही लग्नाचा वाढदिवस आहे काय? तर आता मंडळी हे बोलल्यानंतर सर्व सदस्याचे तोंड पडलेले आहेत. तर आता मंडळी आता हे रविराज म्हणतात की अगं प्रिया तू जरा शांत हो, नको एवढी बडबड करू. हा तर आता ही प्रिया म्हणते की अहो बाबा मला असं नव्हतं बोलायचं होतं, अहो मला तर हेच म्हणायचं होतं एकाच दिवशी दोघेही जणांचा वाढदिवस असतो ना, हा तर मग दोघेही जण एक म्हणजे जोडीने पाया पडायचं. आणि आता मंडळी अर्जुन आणि सायली प्रतिमाच्या आणि रविराजच्या आणि पूर्णाजीच्या सर्व सदस्यांच्या पाया पडतात आणि एकदम लास्टला ते आता कल्पनाताईच्या पाया पडतात. आणि आता मंडळी कल्पनाताई आता अर्जुन आणि सायलीला म्हणतात की तुमचा हा वाढदिवस असाच साजरा होऊन दे आणि तुमची जोडी अशीच कायम राहून दे. आणि आता मंडळी हे बोलल्यानंतर आता या प्रियाचं तोंड वाकडं तिकडं होत असतं. आणि आता मंडळी कल्पनाताई म्हणतात अगं बाई तुम्हा दोघांना माझी दृष्ट नको लागायला. तर आता मंडळी आता या मधुभाऊ म्हणतात अहो कल्पनाताई अशी आपलीच दृष्ट आपल्या लेकरांना लागत नाही बघा. मग आता मंडळी आता हे पूर्णाजी म्हणतात हो ग कल्पना, अगं तुझी दृष्ट अर्जुन आणि सायलीला कधीच लागणार नाही. अगं सायली जेव्हा या घरात आली ना अगं मग तेव्हा तुझ्याच नजरेने तिला एकदम पारखून ओळखलं होतं. हो आता मी आणि प्रताप तिच्या विरोधात होतो खरं, पण तुझी नजर तिच्या बाबतीत एकदम पारखी निघाली बघ. तर आता हे प्रतापराव म्हणतात अगं कल्पना जर तू आमचं ऐकून जर सायलीला जर दूर केलं असतं ना अगं तर कदाचित आपल्याला हा सुखी दिवस कधीच दिसला नसता बघ. तर आता मंडळी आता हे पूर्णाजी सायलीच्या जवळ जातात आणि आता हे पूर्णाजी सायलीला म्हणतात अगं सायली बेटा मी खरं तर तुला स्वीकारायला तयार नव्हते अगं पण तू खरंच कधीच माघार नाही घेतली हा का, आणि तुझं मन इतकं नितळ आहे ना की तू आमच्या सगळ्यांची मनं जिंकून घेतलीस बघ. तर आता मंडळी या सायलीच्या म्हणजे डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि आता ही सायली म्हणते तुमचा आशीर्वाद मिळवणं माझ्यासाठी खूपच गरजेचं होतं पूर्णाजी. आता मंडळी हे सगळं बोलल्यानंतर आता कल्पना ताईच्या पण डोळ्यात पाणी येतं आणि आता ते म्हणतात अगं सायली अगं अख्खं घर आता तुझ्या भोवती फिरतंय गं, अगं जर तू नसशील तर आम्ही काय करणार गं, अर्जुन काय करणार. आणि तर आता मंडळी तेवढ्यात आता हे मधुभाऊ म्हणतात अहो कल्पनाताई माझी लेक इथून निघून जाई अशी परिस्थिती काय येणार, अहो आमचा अमूल्य हिरा आम्ही तुम्हाला दिलेला आहे. आणि आता मंडळी शेवटी आता कल्पनाताई सायली आणि पूर्णाजी तिघेजण एकमेकांना मिठी मारतात. तर आता मंडळी आता हे कल्पनाताई सायलीला म्हणतात अगं सायली या घराचं सुख आता तुझ्यावरच अवलंबून आहे बघ, अगं तू मला वचन दे की तू माझ्या अर्जुनला आणि माझ्या घराला कायम सांभाळशील. आता बघा मंडळी सायलीने हातात हात देऊन पूर्ण आजीला आणि कल्पनाताईला वचन दिलेलं आहे की या घराला मी तुमच्या इतकंच मी कायम आपलं मानेल. तर आता मंडळी हा अर्जुन सायलीकडे बघून स्माईल देतो आणि आता मंडळी हे तिघे जण एकमेकांच्या हातावर हात ठेवतात. आणि आता मंडळी हे प्रतापराव म्हणतात, अरे तुमचे आता अश्रू जरा शावरा, अरे आपल्याला अजून पुढचा कार्यक्रम पण करायचा आहे. आता मंडळी सर्वजण आता म्हणजे आता जेवायची तयारी करायला लागतात. आता हे प्रतिमा आत्या विमलला म्हणतात, विमल मी काय तुझी मदत करू का गं? तर आता ही विमल म्हणते, अहो राहू द्या तुम्ही. प्रतिमा आत्या, अहो आजच मला ते स्वयंपाकाचं करायला भेटलंय, नाहीतर हे सायली वहिनी मला करूनच नाही देत काय. आणि आता मंडळी हा अर्जुन हळूच आता सायलीला खुणवतो की इकडे ये बाजूला. आणि आता सायली आणि अर्जुन जरासे बाजूला येतात. आणि आता अर्जुन या सायलीच्या कानात म्हणतो, असे सायली मम्माने तर सगळं म्हणजे प्लॅनिंग केलेलं आहे, मग आपण कॅफेमध्ये कसं जायचं? आणि आता मंडळी हे दोघे जण एकमेकांकडे बघत असतात. तर आता मंडळी हा भाग इथे संपलेला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स येतील. धन्यवाद.